नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकताच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी दोन चलातील रेषीय समीकरणाचा संकीर्ण प्रश्नसंग्रह नुकताच सोडवून दिलेला आहे. पण आपले पहिला आणि दुसरा जो प्रश्न आहे तो राहिलेला आहे आणि तो आज आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया संकीर्ण प्रश्नसंग्रह 1 मधला पहिला प्रश्न काय आहे, जो की बोर्ड परीक्षेला सुद्धा काय असतो, पहिलाच प्रश्न असतो. खालील प्रश्नासाठी दिलेल्या पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा असा आपला प्रश्न आहे. ठीक आहे, आता त्यातला पहिला प्रश्न काय आहे बघा, तर आपल्याला एक समीकरण दिलेलं आहे. काय समीकरण दिलेलं आहे इथं, तर 4x अधिक 5y बरोबर 19 चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असेल म्हणजेच असताना y ची किंमत किती असा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता आपण ज्या वेळेला आलेख सोडवतो त्यावेळेला काय करतो, तर जे चल असतं म्हणजे x ची जी किंमत आहे ती आपण काय करतो या समीकरणामध्ये ठेवतो, बरोबर आहे. म्हणून 4x अधिक 5y बरोबर 19. आता हे प्रश्न तुमचे अचूक पर्याय निवडायचे आहेत, पण तुम्हाला समजावं म्हणून मी या ठिकाणी सोडवून देणार आहे. ठीक आहे, तर x ची किंमत किती आहे, 1 आहे, म्हणजे इथं बघा 4 कंसात 1 आले, अधिक 5y बरोबर 19. हे 5y तसेच राहिले आणि हे 4 एके 4 होते ते इकडे आल्यानंतर काय झाले, वजा झाले, बरोबर. आता बघा हे 5y परत तसेच राहिले, 19 मधून 4 गेले 15 राहिले, हे 5 काय होते गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून y बरोबर 15 भागिले 5, म्हणून 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणून y बरोबर 3. म्हणजेच यातला जो दुसरा पर्याय आहे तो काय आहे, आपला करेक्ट पर्याय आहे. ठीक आहे, आता मी गणित का सोडवून दिलं, तर मुलं काय करतायत, प्रश्न वाचतायत आणि डायरेक्ट उत्तर लिहून टाकतायत, पण तसं करायचं नाहीये. तुम्हाला एक रफ पेज दिलं जातं, त्या रफ पेज वरती तुम्ही हे गणित सोडवायचं आहे, त्याचं अचूक उत्तर काय येतं ते बघायचं आहे आणि त्याच्यानंतरच पर्याय तुम्हाला पेपरमध्ये उत्तरामध्ये लिहायचा आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितले बघा, x व y ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी, ठीक आहे, म्हणजे x आणि y समीकरण चल आहेत, त्या समीकरणासाठी जर dx बरोबर किती दिलेले बघा इथं 49 दिलेलं आहे. ठीक आहे, dy किती दिलेला आहे आपल्याला वजा 63 दिलेला आहे व d बरोबर 7 असेल तर x बरोबर किती. ठीक आहे, आता हे आपण निश्चयक पद्धतीने गणित सोडवलेली आहेत. ठीक आहे, जर अजूनही तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर सगळ्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जे जे प्रकरण आपले शिकवून झालेले आहे त्या सर्व प्रकरणाची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आपण प्लेलिस्ट वाईज दिलेली आहे, ती प्रकरण तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणि त्याच पद्धतीनं जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, कारण त्या ग्रुपवरती आपण नवनवीन आपले अपडेट्स देत असतो, त्यामुळं त्या ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही ग्रुपलाही जॉईन होऊ शकता, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर आता इथं बघा x ची किंमत काढायला सूत्र काय आहे आपलं, तर dx छेद d, कारण आपल्याला dx ची किंमत दिलेली आहे आणि dy ची सुद्धा दिलेली आहे. आता dx ची किंमत किती आहे 49, d ची किंमत किती आहे तर 7 आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार करावा लागणार आहे, बरोबर आहे. आडवा भागाकार केला तर 7 एके 7, 7 7 49, म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे x ची किंमत किती असणार आहे या ठिकाणी 7 असणार आहे. आणि यातला जो काय बघा पहिला पर्याय आहे ए, हा काय असणार आहे बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, मी प्रश्न लिहिलेले नाहीये, आपण डायरेक्ट पुस्तकातून प्रश्न या ठिकाणी वाचून सोडवत आहे. ठीक आहे, त्यामुळं तुमची पुस्तकही तुम्ही जवळ ठेवा. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे तुमचे दहावीतले मित्र आहेत ज्यांना गणित अत्यंत अवघड जातं त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, पहिल्यातला तिसरा काय सांगितलेलं बघा, एक निश्चयक दिलेला आहे या ठिकाणी 5 3 वजा 7 वजा 4 असा निश्चयक आहे आणि पुढे असं विचारलेलं आहे या निश्चयकाची किंमत किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता बघा निश्चयकाची किंमत काढताना आपण काय करतो तर तिरकस गुणाकार करतो. ठीक आहे, 5 गुणिले वजा 4 वजा कंसात 3 गुणिले काय असणार आहे इथं वजा 7 असणार आहे. ठीक आहे, आता बघा 5 चौक किती झाले आपले 20 आणि गुणाकारात एकाच जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. ठीक आहे, त्याच नंतर बघा इथं वजा आणि इथं 7 त्रिक 21 वजा आले, इथले वजा म्हणजे परत किती झाले अधिक 21 झाले. ठीक आहे, दोन वेळा वजा वजा चिन्ह येत असेल गुणाकारामध्ये तर त्यावेळेला ते येणार उत्तर धन असतं. आता अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून उत्तर काय असणार आहे आपलं 1 हे उत्तर असणार आहे. आणि यात डी हा जो पर्याय आहे तो काय असणार आहे आपला चौथा पर्याय आहे आणि तो बरोबर आहे. ठीक आहे, परीक्षेत तुम्हाला गणित सोडवायची गरज नाही, तुम्ही रफ पेज वरती सोडवून उत्तर डायरेक्ट लिहायची आहेत. ठीक आहे, हे फक्त तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आता चौथा प्रश्न आहे बघा, इथं x अधिक y बरोबर 3 आणि इथं आहे आपलं 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0. ही एक सामायिक समीकरणे सोडवण्यासाठी d ची किंमत किती असेल? ठीक आहे, आता त्यासाठी बघा हे तर पहिलं समीकरण आहेच, हे दुसरं समीकरण तयार करून घ्या. 3x वजा 2y आणि हे 4 काय जाईल त्या साईडला जाईल, म्हणजे अधिक 4, हे दुसरं समीकरण. ठीक आहे, d ची किंमत आपण काढतो त्यावेळेला x आणि y चे जे सहगुणक असतात ते सहगुणक आपण त्यामध्ये लिहितो. जसं की आता बघा इथं काहीच नसतं त्यावेळेला 1 असतं, म्हणून 1 1, इथं बघा 3 आणि वजा 2 आले. म्हणजेच परत एकदा तिरकस गुणाकार केला तर 1 गुणिले वजा 2 वजा कंसात 1 गुणिले 3 आले, बे के बे वजा चिन्ह येईल म्हणून इथं वजा 2 आले, इथं वजा 3, म्हणून d ची किंमत ही किती आलेली आहे तर 5 इतकी आलेली आहे, बरोबर आहे, वजा 5. म्हणून तिसरा जो पर्याय आहे तो काय आहे आपला अचूक पर्याय आहे. आता पाचवा प्रश्न बघा, थोडासा वेगळा आहे पण सोपा आहे. ठीक आहे, काय आहे ax अधिक by बरोबर c. पाचवा प्रश्न ax अधिक by बरोबर c झालं आणि दुसरं समीकरण आहे आपलं mx अधिक ny बरोबर d, हे आपलं समीकरण आहे. ठीक आहे, जर an हे काय नाहीये तर bm इतकं नाही किंमत, तर दिलेल्या समीकरणांना आपल्या उकली किती येतील हे आपल्याला काढायचे आहेत, बरोबर आहे. जर ज्या वेळेला बघा या ठिकाणी a छेद b, आता b जर या ठिकाणी गेला तर इथे काय होईल a छेद b हे काय नाहीये m छेद n ला बरोबर नाही असं आलेलं आहे, बरोबर आहे. आता आपले दोन समीकरणे आहेत, बरोबर आहे. आता ते दोन समीकरणाच्या उकली काढून आपण जर समीकरण सोडवलं तर आपल्याला काय मिळणार आहे तर एकच उकल मिळतील, जे आपण ग्राफमध्ये काढतो, बरोबर आहे. ग्राफमध्ये काय होतात बघा, असं जिथं आपल्याला त्या दोन रेषा छेदतात तिथं आपल्याला काय मिळते त्या समीकरणाची उकल मिळते. ठीक आहे, ज्या वेळेला तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल त्यावेळेला त्याचं उत्तर असणार आहे एकच उकल असेल. ठीक आहे, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा व त्याच पद्धतीनं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. काय, जाऊया दुसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न काय दिलेला आहे बघा, 2x वजा 6y बरोबर 3 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. ठीक आहे, आता यामध्ये बघा 1 2 3 4 जे आहेत ते आपल्याला काय भरायचे, रिकाम्या जागा भरायचे, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न 2 मार्कासाठी कृतीदर्शक प्रश्न म्हणून विचारला जाऊ शकतो परीक्षेसाठी. ठीक आहे, आता बघा देताना आपल्याला काय दिलेलं आहे, समीकरण काय आहे तर 2x वजा 6y बरोबर 3 दिलेले, बरोबर आहे. आता x ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला, तर वजा 5 दिलेली आहे, म्हणून x बरोबर वजा 5 ठेवू. काय येईल तर 2 कंसात वजा 5 वजा 6y बरोबर 3. ठीक आहे, जिथे x होतं तिथे ती किंमत आपण टाकलेली आहे. आता या ठिकाणी बघा 5 दोन्ही किती होतात, 10 झाले, बरोबर, म्हणून वजा 10 वजा 6y बरोबर 3 आले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा हे वजा 10 इकडे होते ते या साईडला गेले, बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला गेले तर ते काय होतात, धन होतात, म्हणून वजा 6y बरोबर 3 अधिक 10 झाले, बरोबर, म्हणून वजा 6y बरोबर 13. म्हणजेच काय झालं बघा, तर हे y असेच राहिले आणि हे वजा 6 तिकडे गेल्यामुळे 13 छेद वजा 6 म्हणजेच वजा 13 छेद 6 असं आपण लिहू शकतो. ठीक आहे, म्हणजेच इथली y ची किंमत किती आली आपली, वजा 13 छेद 6. हा चार्ट परत एकदा खाली काढायचा असतो आणि त्यामध्ये किमती टाकायच्या असतात. ठीक आहे, x y, x ची किंमत किती आहे वजा 5 आणि y ची किंमत किती आहे वजा 13 छेद 6 ही किंमत आहे, म्हणून ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. ठीक आहे, तसेच आता इथं देताना किंमत कशाची दिली बघा, तर y बरोबर 0 दिलेला आहे, y बरोबर 0 ठेवू, म्हणून समीकरण काय आहे बघा आपलं, तर 2x वजा 6y, y च्या जागेला 0 बरोबर 3. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा इथं 2x वजा 6 0 0 बरोबर 3, म्हणून 2x बरोबर किती आले आपले 3 आले, बरोबर. आता हा 2 गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेला, म्हणून x बरोबर 3/2 या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजेच इथलं काय असणार आहे, x ची किंमत 3/2 आणि इथं काय असणार आहे 3/2 कॉमा काय असणार आहे 0 असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. ठीक आहे, तर मग चला पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोवर डिस्क्रिप्शन मधले आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.